महात्मा गांधी पोलीस ठाण्याची मोठी कारवाई, सुगंधी तंबाखू व गुटखा केला जप्त. 5 संशयितांना ताब्यात घेत एकूण 17,95,844 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यामध्ये गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला यांची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून 5 जणांच्या मुसक्या महात्मा गांधी पोलिसांनी आवळल्या आहेत. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने नशाखोरी व अंमली पदार्थ तसेच सुगंधी तंबाखू, गुटखा, पान मसाला विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाण्या हद्दीमध्ये प्रभावीपणे छापेमारी सुरू ठेवली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पथक आणि पोलीस उपनिरीक्षक सायबर पोलीस ठाणे सांगली उपनिरीक्षक अफरोज पठाण यांनी संयुक्तपणे कायदेशीर कारवाई करत मुख्तार मेहबूब मुजावर राहणार बिसूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुगंधी तंबाखू आणि पान मसाला याचा एकूण 82,600 रुपयांचा साठा जप्त केला. त्याच्यावर गुन्हा दाखल करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती. तपासादरम्यान सदरचा सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाल्याचा साठा हा कर्नाटक राज्यातून आणला असून तो सांगली जिल्ह्यातील पानपट्टी धारकांना चढ्या दराने किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी गुटखा तस्करीच्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करून सलीम गुरुसाब आवटी राहणार शाहूनगर बेळगाव, राज्य कर्नाटक मुख्य सूत्रधार उमेश शंकर पाटील राहणार रतुगल्ली येथे रेल्वे स्टेशनजवळ कुडची, नयूम दिलावर शेख राहणार गणेशनगर, भरतेश सिद्धराम कुडचे राहणार नदीवेस मिरज यांना जेरबंद करण्यात आले. या 5 जणांकडून गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला याचा एकूण 17,95,844 रुपये किमतीचा साठा जप्त केलाय.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये तीन वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे, राहणार शाहूनगर, बेळगाव, कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील, राहणार कुडची, अथणी हा यांना साठा करून मिरज, सांगली जिल्हा इथे वितरण करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार मेहबूब मुजावर यांच्याकडे 82,600 रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे 10,18,000 रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण 6,94,000 इत्यादीचा असा मिळून एकूण 17,95,844 रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकाने कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती, वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे सदर माहिती आम्हास देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.